टाकळी गावाचं शांत वातावरण, पण त्या शांततेखाली दडला होता एक भयावह वादळ. sudarshan ghule, वय फक्त 26, पण रक्ताने माखलेला इतिहास. जिथे त्याचं पाऊल पडलं तिथे भीती पसरली, जिथे त्याचा आवाज ऐकू आला तिथे न्याय गाडला गेला. sudarshan ghule एक नाव ज्याचा उच्चार करणंही लोक टाळत होते. पण 9 डिसेंबर 2024च्या त्या काळ्या रात्री त्याचं नाव महाराष्ट्राच्या इतिहासात कायमचं कोरलं गेलं एका निर्घृण हत्याकांडामुळे. सुदर्शनने फक्त सरपंच संतोष देशमुख यांचा खून केला नाही, तर एका गावाचा स्वाभिमान चिरडून टाकला. गॅस सिलेंडरचे लोखंडी पाईप, नक्कल डस्टर आणि लाकडी दांडकांच्या केलेल्या प्राणांतिक हल्ल्याने सरपंचाला 56 जखमा दिल्या. प्रत्येक जखमेने सुदर्शनच्या क्रौर्याची नोंद घेतली. हे फक्त एक व्यक्तीचा खून नव्हता, ही होती दहशताची कहाणी जी सुदर्शन घुलेने आपल्या गुन्हेगारीच्या बळावर लिहिली होती. जाणून घेऊया या 26 वर्षीय युवकाची ऐतिहासिक रक्तमय कहाणी. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. एक गाव, एक सरपंच आणि एक हत्याकांड, बीडच्या शांततेला हादरवणारं एक सत्य. डिसेंबर 2024 बीड जिल्ह्यातील मसाजोग गावाचं नाव एकाएकी साऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊ लागलं, कारण गावच्या सरपंचाची म्हणजे संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. एका छोट्या गावाचा नेता ज्याने गावकऱ्यांच्या हक्कासाठी झगडण्याची शपथ घेतली होती, तोच एका कटकारस्थानाचा बळी ठरला. संतोष देशमुख गावासाठी लढणारा सरपंच, पण त्याच्या लढाईत त्यांचे शत्रू वाढत गेले. 9 डिसेंबर 2024 रोजी देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी त्यांच्या मृतदेहाचं एका निर्जन जागी दर्शन झालं. 56 जखमा आणि त्या जखमा पाहून त्यांच्या भयंकर छळाची कल्पनाही केली जात नव्हती. या प्रकरणाचा मुख्य संशयित म्हणजे 26 वर्षीय सुदर्शन चंद्रभान घुले, केज तालुक्यातील टाकळी गावाचा रहिवाशी, एका सामान्य गावकऱ्याच्या वेशातला एक वास्तवात गुन्हेगाराच्या साम्राज्याचा जणू राजाच. घुले याच्या विरोधात आधीपासून 10 पेक्षा जास्त गंभीर गुन्हे नोंद होते. खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, हाणामारी, बेकायदेशीर घुसखोरी आणि धमक्या. जुने पाप आणि नवे कटकारस्थान. sudarshan ghule याचं नाव फक्त सरपंचाच्या खुनात नाही, तर एका नूतनीकरण ऊर्जा कंपनी खंडणी प्रकरणातही आलं. या कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर झालेल्या हल्ल्यांमध्ये त्याचा हात असल्याचं उघड झालं. सरपंचांच्या खूनसाठी वापरलेला हतियार, लोखंडी वायर्स लावलेली गॅस सिलेंडरचे पाईप, नक्कल डस्टर आणि लाकडी दांडकं या सर्वांनी मिळून एका क्रूरतेची कहाणी सांगितली. पोलिसांनी आरोपीच्या मोबाईलमधून काही व्हिडिओ जप्त केले जे सरपंचावर केलेल्या अत्याचाराचं दृश्य उलगडत करत होते. महाराष्ट्र राज्याच्या CIDने हा तपास हातात घेतला.
उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक म्हणजे SIT या प्रकरणाच्या मुळाशी जात आहे. गावकऱ्यांनी सुदर्शन घुलेसह इतर आरोपींना कठोर शिक्षा मिळावी यासाठी आवाज उठवला, मोर्चेही काढले, आंदोलनही केली. sudarshan ghule केवळ बीडच नाही तर आता संपूर्ण भारत नेपाळ सीमेवर दहशत पसरवणारा गुन्हेगारीचा चेहरा म्हणून समोर आलाय. आपल्या गुन्हेगारीचा विस्तार फक्त त्याने भारतातच नाही तर नेपाळपर्यंत वाढवणाऱ्या सुदर्शनने सीमारेषेपलीकडे स्वतःचं गुप्त साम्राज्य उभं केलंय. तिथे त्याच्या दहशताची सावली अजूनही गडद आहे आणि त्याच्या कृत्याने भारतातील कायदा आणि सुव्यवस्थेला नवा धक्का दिलाय. सुदर्शनने नेपाळमध्ये एक संघटित नेटवर्क तयार केलं आहे, जिथे त्याच्या गुन्हेगारीचे हात पुढे पोहोचले. तिथल्या स्थानिक टोळ्यांशी त्याने हात मिळवणी करून त्याने खंडणी, तस्करी आणि बेकायदेशीर व्यवहारांचा अड्डा उभा केलाय. हे नेटवर्क त्याला केवळ तस्करीचं माध्यम पुरवत नाही तर पळून जाण्यासाठी एक सेफ हेवन उपलब्ध करून देतं. नेपाळमधील साथीदार त्याला अवैध माल वाहतूक, शस्त्र सामग्रीचा पुरवठा आणि गुन्हेगारीचं नियोजन करण्यासाठी मदत करत आहेत. या स्थानिक टोळ्यांशी असलेलं सहकार्य त्याला भारतीय पोलिसांपासून पळून जाण्यासाठी कवच म्हणून काम करत आहे. भारतीय तपास यंत्रणेसमोर sudarshan ghule हा केवळ एक गुन्हेगार नाही तर एक आव्हान आहे. नेपाळमधल्या गुन्हेगारी नेटवर्कमुळे त्याला पकडणं अधिक कठीण झालं होतं. दोन्ही देशांच्या कायद्याचं समन्वय साधून न्यायाच्या कक्षेत आणणं हे एक मोठी कसोटी आहे. एक मोठा सवाल म्हणजे बीडच्या शांततेला हादरवणारे हे प्रकरण फक्त एक गुन्हा नाही, ही आहे गुंडत्वाच्या राजसत्तेविरुद्ध लोकांच्या आक्रोशाची लढाई. sudarshan ghule सारखे गुंड आजही कसे खुलेआम वावरत आहेत? संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे फक्त एक माणूस गेला नाही, एका गावाचं शांतता आणि न्यायवरील विश्वास हादरला. आज या प्रकरणाचा तपास सुरू आहे, पण खऱ्या अर्थाने न्याय कधी मिळेल, लोकांच्या प्रश्नांना उत्तर कधी मिळेल? या कहाणीचा शेवट अजून झाला नाही, पण या सुरुवातीने संपूर्ण राज्य आणि देश हादरवलाय. पण या संपूर्ण घटनेचा आढावा आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत आहोत, म्हणून सबस्क्राईब करा satte pe satta या यूट्यूब चॅनलला आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.